नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy YouTube चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत असेल. मी एक आत्ता तुमच्या पुढे हे असं एक ड्रेस मध्ये असणारी मुलगी ठेवलेली आहे. या मुलीला मित्रांनो 1 करोडची स्कॉलरशिप मिळालेली आहे. आता ती जर्मनी या देशामध्ये शिकण्यासाठी जाणार आहे आणि त्या जर्मनी या देशामध्ये तिने काय करणार आहे, शिक्षण पूर्ण करणार आहे. मित्रांनो, त्या जर्मनी या देशामध्ये शिक्षण पूर्ण करण्यासाठी या मुलीने शिष्यवृत्ती मिळवली तेव्हा स्वतः म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचे आयुक्त, म्हणजे इथं पाहू शकता त्यांचा फोटो पण आहे आणि छत्री घेऊन त्यांना म्हणजे त्यांच्या घरापर्यंत गेलेला फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच लोकांना या शिष्यवृत्त्या माहित नसतात. असे काही देश आहेत जेणेकरून शिष्यवृत्ती देऊन भारतातील बरेच जे की चांगल्या बुद्धी कसलेल्या विद्यार्थ्यांना घेऊन आपली शिष्यवृत्ती देत असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या मुलीचं स्वागत करण्याचं एकच कारण, तिने महाराष्ट्रामध्ये पहिल्या वेळेस एवढी मोठी शिष्यवृत्ती मिळवलेली आहे आणि वय वर्ष 17 वर्ष असेल, साधारण 16-17 वर्ष असेल. तर पहा, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये लहान मुलांचा होमवर्क कसा करावा याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण इंग्रजी मीडियमच्या शाळेत टाकतो किंवा मराठी मीडियमच्या शाळेत, म्हणजे सरकारी शाळेमध्ये, शक्यतो सरकारी शाळेत टाका. कारण त्याचं एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तुमच्या पगाराच्या 30% जर विचारात घेतलं तर 30% खर्च हा शिक्षणावर होतोय. तर तुम्ही म्हणाल शिक्षणावर एवढा खर्च पुरेसा आहे, ठीक आहे, आमच्यासाठी सुटेबल आहे, पण बऱ्याच लोकांना हा झेपत सुद्धा नाही. साधारण समजा एखाद्याचा 20,000 पगार आहे, MIDC मध्ये काम करतो, त्याला जर 30% रक्कम ही त्याच्या मुलाच्या शिक्षणावर खर्च करायची म्हटलं त्याचं तर बघा 3 दुनी 6,000 रुपये त्याचे दर महिन्याला खर्च होतात. एक मुलगा असेल तर ठीक, दोन मुलं असेल तर 6 दुनी 12,000 रुपये त्याचे जर जात असतील तर त्याची सेव्हिंग काय असणार? आणि त्यांनी सरकारी शाळा निवडली पाहिजे का, सरकारी शाळा निवडली पाहिजे की इंग्लिश मीडियम सारखी शाळा निवडली पाहिजे? याच्या पूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे, इंग्लिश स्कूलचं वावडच काढलेलं आहे मित्रांनो. तिथे लोक शिकवणारे एकदम म्हणजे कसे असतात यावर मी तुम्हाला भाष्य केलेलं आहे, नक्की तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता मुद्दा आहे होमवर्क कसं करून घ्यायचं. तर मित्रांनो, आपण काय केलंय, आपण आपल्या मुलाला शाळेतून आलं की ट्युशन मध्ये पाठवतो आणि त्या मॅडमच म्हणजे मॅडम असतील सर असतील त्याचं होमवर्क करून घेतात. होमवर्क मध्ये काहीच नसतं मित्रांनो, त्याला एखादं पेज दिलेलं असतं किंवा एखादा पाढा पाठ करायला दिलेला असतो, निबंध द्यायला दिलेला असतो आणि ते होमवर्क आपण चेक करत नाही. आणि विशेष करून पालक मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या मुलाची वही चेक करत राहा.
ते त्यांचं काम पूर्ण करतायत, ते त्यांचं जे वर्क आहे कमी पगारातून ते पूर्ण करतायत. लक्षात घ्या, तुम्ही चेक करताय का, पाहताय का? आणि विशेष म्हणजे आजकाल माता असू द्या किंवा पिता असू द्या, माता असू द्या किंवा पिता, अरे ग्रॅज्युएट आहात ना तुम्ही स्वतः, मग स्वतः थोडस मुलाकडे लक्ष द्या ना, मुलाच्या शिक्षणावर लक्ष द्या. समजत नसेल त्यांनी इंग्लिश बोलावं असं नाही, त्याला मराठीमध्ये सुद्धा शिकवता येतं. आता 30-35 वर्षापूर्वी मला सांगा ट्युशन उपलब्ध होते का? लोक अधिकारी झाले नाहीत का? सांगा, हा मुद्दा आहे. आणि तुम्ही विशेष करून महिला, आपल्या मोबाईल मधलं 1.5 GB net संपण्यासाठी आपण काही काम करत नाही, लक्षात घ्या. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मोबाईल ढकलत बसायचं नाही. आपल्या मुलामध्ये प्रगती कशी व्हायला, कोणत्या गोष्टी त्यांना शिकणं गरजेचं आहे, त्याचा स्क्रीन टाइम काय आहे, त्याला डबा व्यवस्थित खातोय का, तो शाळेत जातोय का, शाळेत गेल्यानंतर कोणत्या ऍक्टिव्हिटी करतोय, त्याची झोप पूर्ण होते का, याकडे कृपया करून जाणीवपूर्वक लक्ष द्या. नसता तुमचा मुलगा तुमचा भविष्य नसून तो एक कमजोर व्यक्ती निर्माण होईल. मित्रांनो लक्षात ठेवा. सध्याचं शेड्यूल जर बघितलं, सर्वसाधारण 7 AM ला जर मुलगा शाळेत गेला, मुलगा घरी येतो 5 PM ला डायरेक्ट, म्हणजे जवळपास त्यांनी एवढा कालावधी त्याच्यामध्ये घातलेला असतो. 5 PM ला आला की 6 PM ला तो परत ट्युशनला जातो, येतो 8 PM ला. आणि या कालावधीमध्ये म्हणजे जवळपास 12 तास तो त्या क्षेत्रामध्ये राहतो. त्याला खेळायचा वेळ मिळत नाही, म्हणजे क्वालिटी टाइम, पालकाचा क्वालिटी टाइम सुद्धा मिळत नाही, कारण वर्किंग दोघंही असतात. ठीक आहे, वर्किंग दोघं पण असतात. ठीक आहे, आणि एखादी काकूबाई असेल बाबा, इकडल्या गप्पा तिकडल्या गप्पा करण्यापेक्षा थोडस मुलावर लक्ष द्यावं, मूल घडते त्याच्याकडे लक्ष द्यावं. मित्रांनो, शेतकऱ्याचे मुलं सुद्धा अधिकारी झालेले आहेत. आपण शहरामध्ये राहतो, एक आपलं स्टँडर्ड लाईफ जगतोय, म्हणजे जास्तीच्या परीने स्टँडर्ड लाईफ जगतोय, तर आपल्या मुलाला आपण घडवलं पाहिजे, याकडे जाणीवपूर्वक लक्ष असणं गरजेचं आहे. माता पितांना दोघांनाही सांगेल, एक असा कालावधी भरमसाठ पैसा असेल, आपला मुलगा कुठेतरी वेगळ्या वळणाला असेल, त्यावेळेस आपल्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजकालची पिढी जर बघितलं, 6 वर्ष ते 16 वर्ष या कालावधी मुलाचा संगोपनाचा काळ आहे. त्याची पौष्टिकता, त्याचं अभ्यास करण्याची पद्धत, त्याची बुद्धी सुधारणा याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. इव्हन मी सांगेल, पाळणा घरामध्ये मुलांना पाठवू नका, लहान मुलाला पाळणा घरामध्ये सुद्धा पाठवू नका. त्याचं कारण सांगतो, तिथे तो मुलगा रडून रडून थकतो, त्याला थोडंसं काहीतरी गुंगी यायचं औषध दिलं जातं किंवा औषध मिश्रित अन्न दिलं जातं, म्हणजे तो त्यांना जास्त सतवत नसतो.
सरळ सरळ आहे. आणि शहरात सर्रास या गोष्टी चाललेल्या असतात. मित्रांनो, परवा एका हॉटेलवर गेलो होतो. तिथं हॉटेलमध्ये पाहत असताना जवळपास 25 पालक तरी साऊथ इंडियन हॉटेल होतं. साऊथ इंडियनचा 25 जवळपास महिला असू द्या पुरुष असू द्या, त्यांच्या घाई गडबडीच्या जीवनामध्ये 25, किमान 25 पाहिले असतील, किमान बरं का, एक अर्धा तास होतो, 25 पालक त्या साऊथ इंडियनचं फूड त्या मुलाच्या डब्यात देत होते. म्हणजे इवन पराठा नाही, पराठा म्हणता येणार नाही, ते डोसा, इडली, त्यानंतर जे काही इडली वडा असेल, असं साऊथ इंडियन फूड गरम गरम तो इडलीवाला त्या डब्यात भरून देत होता, प्लास्टिकचा डब्बा होता. हेच उद्या त्याचंच रूपांतर तुमच्या मुलाच्या कॅन्सरमध्ये सुद्धा होऊ शकतो. आणि मला सांगा, हे जे अर्धकच्ची गोष्टी असतात, अर्ध्या कच्चीच असतात साऊथ इंडियन फूड, हे तुम्ही तात्काळ खाल्लं तर ठीक आहे, बरोबर, ते आंबवलेलं असतं, ते जर 2-3 तासांनी खाल्लं, 2-3 तासांनी खाल्लं, त्याचं विष रूपांतर होतं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे सर्रास चाललेलं आहे, लक्षात घ्या. पालकांना वेळच मिळत नाही, नाश्ता बनवण्यासाठी वेळच नाही. कुठेतरी IT मध्ये जॉब असेल, कोणाच्या धावपळीमध्ये असेल, कोणाचं प्रेशर असेल, तर कृपया करून या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. आणि होमवर्क घेताना आपण शिकलेल्याच गोष्टी मुलाला संस्कारित करायच्या आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीला त्याला गुंतवून ठेवायचं नाही, प्रत्येक गोष्टीला त्याला दडपण आणायचं नाही. मी तर सरळ सांगेन, 5वी पर्यंत मुलाला कसलाच त्रास देऊ नका. 5वीव्या वर्गापर्यंत मुलाला कसलाच त्रास द्यायचा नाही. अभ्यास करू म्हणायचं नाही, त्याला खेळ म्हणायचं. त्याला फक्त त्याच्या बेसिक गोष्टी कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजे. आजपासून, अरे पहिल्या वर्षापासून त्याला कॅट अँड मॅट शिकवायला लागले. आपण शिकलोत का रे? आपण शिकलोय का आपल्या काळामध्ये कॅट मॅट? कधी शिकलोय आपण? शिकलोय 5वी नंतर शिकलोय. तरी काय फरक पडतोय का? नाही. मुलाला खरं आता संस्कार शिकवा, त्यानंतर अभ्यास शिकवा, ही काळाची गरज आहे. आणि विशेष करून मुलांना मोबाईलमध्ये रील बघायला देऊ नका किंवा त्याच्या रील सुद्धा बनवू नका. हे इंस्टाग्राम डिलीट करून टाका. महिलांना सर्वांना सांगतो, हात जोडून विनंती, इंस्टाग्राम डिलीट कर. इंस्टाग्रामला प्रत्येक दुसरा व्हिडिओ हा घाणेरडा येतो, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक दुसरा व्हिडिओ हा घाणेरडा, कुठंतरी स्टंट केलेला, कुठंतरी अंग प्रदर्शन केलेलं, कुठंतरी डायलॉगबाजी केलेलं असं येत असतं. आणि त्यामुळे त्या मुलाच्या जीवनावर परिणाम होत असतो. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही. 1.5 वर्षाची माझी सुद्धा मुलगी म्हणते मित्रांनो, लक्षात, 1.5-2 वर्षाची आहे आता सध्या.
का? तर ते कायम तिच्या मनात भिनलेलं असतं. त्यामुळे त्यापासून दूर ठेवायचं प्रयत्न माझा तर चालू आहे, तुमचा आहे का नक्की सांगा. कारण जे काही वातावरणामध्ये सराउंडिंग मध्ये राहतात लोक, त्या त्या मुलाचं पाहून आपण करत असतो. त्यामुळे या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. तुम्हाला दुसरे तिसरं कुणीही सांगायला येणार नाही, तुम्हाला तुमच्यामध्ये बदल घडवून आणायचे. आणि तात्काळ आपला मोबाईल स्क्रीन टाइम काय आहे नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. देश घडतो तो शिक्षणापासून आणि ज्याला शिक्षा चांगली मिळालेली असते त्याचं आयुष्य समृद्ध बनत असतं. या व्हिडिओतून संदेश देतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, धन्यवाद.